सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भरधाव मिक्सर वाहनानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या छोट्या हत्ती टेम्पोस जोरदार धडक दिली. हा अपघात पेठरोड परिसरात झालेला आहे. या अपघातात दोघे जण ठार झाले असून अन्य एक जण गंभीररित्या जखमी आहे. मृतांमध्ये टेम्पो चालकाचा समावेश आहे. मिक्सर वाहन चालक फरार झालेला असून या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोवर्धन गोसावी आणि पांडू लाखन अशी मृतांची नावं असून या अपघातात गंगाराम ओतार हा युवक जखमी झालेला आहे. याबाबत भाजीपाला व्यावसायिक विनायक ढवळू पवार यांनी फिर्याद दिली आहे. राऊ हॉटेल परिसरातील वेरुळकर बंगल्याजवळ रविवारी सायंकाळच्या सुमारास भाजीपाल्यानं भरलेला छोटा हत्ती टेम्पो उभा होता. टेम्पो चालक गोवर्धन गोसावी अन्य साथीदारांच्या मदतीनं टेम्पो खाली करत असताना नाशिककडून पेठच्या दिशेनं भरधाव जाणारा मिक्सर माल ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं छोट्या हत्तीवर जाऊन आदळला. या अपघातात छोटा हत्ती चालक गोवर्धन गोसावी आणि पांडू लाखन हे दोघेही जागीच ठार झाले आहे. तर गंगाराम ओतार हा गंभीर जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आसपासच्या नागरिकांनी धाव घेऊन संबंधितांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं, परंतु दोघांना उपचाराआधीच मृत घोषित करण्यात आलं. अपघातात टेम्पोचं देखील मोठं नुकसान झालेलं असून मिक्सर वाहन चालकानं वाहनासह पोबारा केला आहे. या प्रकरणी उपनिरीक्षक बळवंत गावित पुढील तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.